पावसाळ्यात कितीही आकर्षक वाटत असले तरी गोव्यातील धबधबे, तलाव, नद्यांमध्ये आंघोळीसाठी उतरू नये असा सक्त इशारा सरकारने जारी केला आहे. तरी देखील काही जण अशा जलाशयात उतरून जीव गमावत आहेत. असाच एक प्रकार रविवार 1 जून रोजी उसगावच्या गांजे परिसरात घडला. या ठिकाणी मौजमजा करण्यासाठी गेलेल्या पंजाबच्या तरुणाचा जीव गेला, तर महाराष्ट्राचा तरुण पाण्यात बुडाला. 2 दिवसांपासून त्याचा शोध घेतला जातोय. हे तरुण ज्युडो कराटेचं प्रशिक्षण घेण्यासाठी गोव्यात आले होते असं समजलं. नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. महाराष्ट्राच्या धुळे जिल्ह्यातील धनंजय भानुदास खैरनाथ आणि पंजाबच्या पटियाला भागातील लवप्रीत सिंग हे तरुण अन्य 5 मित्रांसह रविवारी उसगावच्या गांजे भागातील जलाशयाकडे मौजमजा करण्यासाठी गेले होते. हा गट फोंडा तालुक्यातील कुर्टीतील साई हॉस्टेलमध्ये राहिला होता. हे तरुण ज्युडो कराटेचं प्रशिक्षण घेण्यासाठी गोव्यात आले होते. रविवार सुट्टी होती, त्यामुळं गुगल मॅपवरून त्यांनी गांजेतील जलाशयाची माहिती काढली होती. हे सगळे तरुण त्या जलाशयाजवळ गेले. हा जलाशय बंधाऱ्याच्या खालच्या बाजूलाच आहे. या ठिकाणी चौघे पाण्यात उतरले. इतक्यात बंधाऱ्याचा एक दरवाजा खुला झाला, त्यामुळं अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि चौघेही वाहून गेले. त्यापैकी दोघेजण झुडपामध्ये अडकले. त्यांनी जीवाच्या आकांताने आक्रोश सुरू केला. त्यांचा आवाज ऐकून स्थानिक युवक प्रलय गावडे यानं पाण्यात उडी मारली आणि दोघांना सुखरूप बाहेर काढलं, पण इतर दोघांचा पत्ता लागला नाही. शेवटी फोंडा अग्निशामक दल आणि पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली. रात्री उशिरा पंजाबच्या लवप्रीतचा मृतदेह हाती लागला, मात्र महाराष्ट्राचा धनंजय सापडला नाही. त्याचा शोध सोमवारी देखील चालू होता. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.